Shri swamisamarth. सर्वांचे माझ्या marathi यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. तो विषय आहे सूर्यदेवताला जल अर्पण केल्याने आपल्या आयुष्यात काय बदल घडतात, याविषयी सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. सूर्याला पाणी का अर्पण केले जाते, सूर्याला पाणी देण्याची योग्य पद्धत काय आहे आणि सूर्याला पाणी अर्पण केल्याने आपल्या आयुष्यामध्ये काय फायदे होतात आणि सूर्याला अशा प्रकारे तुम्ही पाणी अर्पण करा की बघा तुमचे जीवन बदलून जाईल, याविषयी सर्व सविस्तर माहिती आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्ण सांगतात की सूर्याला असे जल अर्पण करून कधीही त्याचे फळ मिळणार नाही. तर सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत काय आहे हे जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, तर आपण छोटीशी कथा पाहूया. एकदा भगवान नारदजी श्रीकृष्णाकडे आले आणि त्यांना विचारू लागले, हे परमेश्वरा, सूर्याला पाणी देण्याचे औचित्य काय आहे? सूर्याकडे पाणी का दिले जाते? सूर्याला पाणी देण्याचे काय फायदे आहेत आणि सूर्याला पाणी देण्याची उत्तम आणि योग्य पद्धत कोणती आहे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण नारदजींना म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न विचारला आहे. सूर्यदेवाची उपासना अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. प्रत्येक व्यक्तीने सूर्याला जल अर्पण करावे. हे देवर्षी, याबाबत मी तुम्हाला एक अतिशय पवित्र कथा सांगतो, ज्यामुळे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील मिळतील. ही कथा जो कोणी ऐकेल त्याला 100 वर्षापर्यंत सूर्याला जल अर्पण करण्याचे पुण्य देखील मिळेल. भगवान श्रीकृष्णाने सूर्यदेवाच्या महिमेचे वर्णन करण्यासाठी या कथेत सूर्याला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत आणि अत्यंत शक्तिशाली सूर्यदेवाचा मंत्र सांगितला आहे. म्हणूनच तुम्ही सर्वांनी ही कथा लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत ऐका. ही कथा ऐकल्याने सूर्याला पाणी दिल्याचे फळ मिळते. चला तर मग या पवित्र कथेला सुरुवात करूया. पुढे जाण्याआधी सूर्यदेवाची कृपा प्राप्त होण्यासाठी कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहायला विसरू नका. सोबतच आपल्या व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, प्राचीन काळी मध्यभागी एक अतिशय प्राचीन सुंदर नगरी होती. त्या शहरात एक ब्राह्मण मनोहर त्याची पत्नी मायावतीसोबत राहत होता. मनोहर शास्त्रज्ञानी होते, पण त्यांनी कधीही आपल्या ज्ञानाचा सदुपयोग केला नाही. त्यांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग केवळ पैसा कमवण्यासाठी केला.
मनोहर यांनी आयुष्यात कधीही परोपकार केला नाही. सूर्यदेवाला कधीही पाणी अर्पण केले नाही. ते अत्यंत स्वार्थी आणि अहंकारी होते. मग एके दिवशी जंगलातून जात असताना विषारी साप चावल्याने मनोहराचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर यमाच्या दूतांनी मनोहराला यमलोकात नेले. तेथे यमराजाने मनोहराच्या पापांचे आणि पुण्याचे मूल्यमापन केले आणि मनोहराला नरकात टाकले. मनोहर अनेक वर्षे नरकात शिक्षा भोगू लागला आणि मग त्याचे प्रायश्चित म्हणून पुन्हा एकदा मनुष्य जन्म घेतला. त्याचा दुसरा जन्म एका गरीब शूद्राच्या घरी झाला आणि त्याच्या दुसऱ्या जन्मात तो मोठा होताच त्याच्या वडिलांनी त्याचे लग्न एका मुलीशी लावले आणि मग तो त्या मुलीसोबत जंगलातल्या झोपडीत राहू लागला. लग्नानंतर शूद्राला अनेक वर्षे मूल झाले नाही, त्यामुळे तो आणखीनच दुःखी झाला. पण त्याचा त्रास तिथेच संपला नाही. काही वर्षांनी दैवी संयोगाने त्याच्या शरीरात एक भयंकर रोग निर्माण झाला आणि त्या गंभीर कुष्ठरोग झाला आणि त्याच्या शरीरावर असंख्य जखमा झाल्या. तो यापुढे कोणतेही काम करू शकत नव्हता. त्याची पत्नी ही एक निष्ठावान स्त्री होती. ती पतीला देव मानून त्याची रोज पूजा करायची. ती त्याच्यासाठी जेवणाची व्यवस्था करायची आणि त्याला अंघोळ घालायची. तो शूद्र अनेक वेळा आपल्या मनात विचार करत असे की आपल्या जन्माच्या कोणत्या पापामुळे त्याला कुष्ठरोग झाला. हा विचार करून तो अत्यंत निराश व दुःखी झाला. मग एके दिवशी कुष्ठरोगी शूद्राची पत्नी, जी एका साधूला त्याच्या दारात भेटायला गेली होती, तिने त्या संताची खूप सेवा केली. यावर प्रसन्न होऊन संताने कुष्ठरोग्याच्या पत्नीला वर मागण्यास सांगितले. त्याला कुष्ठरोग्याच्या पत्नीने उत्तर दिले, हे महात्मा, माझ्यासाठी माझा नवरा सर्वस्व आहे आणि तोच माझा गुरु आहे. म्हणून तुम्हाला विनंती करते की माझ्या पतीचा आजार बरा करून त्याला पूर्वीप्रमाणे बनवा. यावर ऋषी महात्मा म्हणाले, हे देवी, तुमच्या पतीला हा रोग त्याच्या मागील जन्माच्या कर्मामुळे झालेला आहे. मी त्यात हस्तक्षेप करू शकत नाही. देव माणसाला त्याच्या पापांची शिक्षा नक्कीच देत असतो, ते कुणीही चुकवू शकत नाही. पण हा आजार टाळण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगू शकतो. यावर एकच उपाय आहे. तुम्ही तुमच्या पतीसोबत सूर्यदेवाचा आश्रय घ्या आणि रोज सूर्यदेवाची पूजा करा. सूर्यदेवाच्या कृपेने तुझा पती शापातून मुक्त होऊन त्याला कामदेवाचे रूप प्राप्त होईल. तेव्हा त्या साधू महात्म्याने त्या स्त्रीला सूर्यदेवाची उपासना करण्यासाठी योग्य पद्धत सांगितली.
ती पद्धत जाणून कुष्ठरोगी पत्नीने आपल्या पतीसह सूर्यदेवाची पूर्ण भक्तिभावाने पूजा केली आणि काही दिवसातच तिचा नवरा पूर्णपणे बरा झाला. तो कुष्ठरोगापासून पूर्णपणे मुक्त झाला आणि सूर्यदेवाच्या कृपेने त्याला सुंदर रूप, मजबूत शरीर आणि संपत्ती मिळाली आणि तो कोडी शूद्र खूप श्रीमंत झाला. हे नारद, आता मी तुम्हाला सूर्यदेवाला प्रसन्न करण्याची पद्धत आणि मंत्र सांगतो, ज्यामुळे मनुष्याचे सर्व रोग दूर होतात व त्याला उत्तम आरोग्य आणि सुखसमृद्धी मिळते. श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद, दररोज सूर्यदेवाला जल अर्पण करणे हा एक नियम आहे जो एखाद्या व्यक्तीच्या जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतो. सूर्याची शक्ती इतकी अलौकिक आहे की त्याशिवाय संपूर्ण पृथ्वी नष्ट होऊ शकते. सूर्यदेव हा प्रकाश आणि सकारात्मकता, इंद्रियांवर नियंत्रण, ऊर्जा इत्यादींचा देव आहे. फक्त सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने सर्व संकटे दूर होतात. जगातील प्रत्येक समस्येचे समाधान फक्त सूर्यदेवाकडे आहे. सूर्यदेवाची उपासना मनोभावे केल्याने आत्मा शुद्ध होतो आणि मनोबल वाढते. सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणामुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. रोज सकाळी स्नान करून मंत्रोच्चार करताना सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणांमुळे वातावरण शुद्ध आणि मन सकारात्मक होते. रोज सकाळी स्नान करून सूर्यदेवाला मंत्रोच्चार करत जल अर्पण केल्यास अनेक फायदे होतात. कुंडलीतील इतर ग्रहांप्रमाणे शुभ किंवा अशुभ स्थितीत असल्यामुळे जीवनावर शुभ किंवा अशुभ प्रभाव पडतो. कुंडलीत सूर्य शुभ स्थितीत असेल तर आपल्याला समाजात पूर्ण मान, प्रतिष्ठा आणि कीर्ती मिळते. कुंडलीत सूर्य अशुभ स्थितीत असल्यास विपरीत परिणाम प्राप्त होतो. त्यामुळे जर तुम्हाला कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत करायची असेल तर ज्योतिषात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत, ते पाण्यात टाकून सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने त्याचे खूप शुभ फळ मिळते. पण मित्रांनो, अनेक जण सूर्याला जल अर्पण करतात, परंतु सूर्याला जल अर्पण करताना चुकीच्या पद्धतीने जल अर्पण करून सूर्यदेवाचा अपमान करू नये, अन्यथा माणसाला अनेक संकटांना सामोरे जावे लागू शकते. शास्त्रानुसार सूर्यदेव नाराज झाल्यास व्यक्तीची बुद्धी नष्ट होते आणि त्याला सर्व बाजूंनी अपमान सहन करावा लागतो. अशा व्यक्तींची दृष्टी जाते आणि त्याला निकृष्ट अन्न मिळते. परिणामी त्या व्यक्तीचे ज्ञान नष्ट होते, त्याची स्मरणशक्ती कमकुवत होते आणि वडील आणि मुलांमध्ये विनाकारण वाद होऊ लागतात. जेव्हा सूर्यदेव कोपतात तेव्हा व्यक्तीवर चुकीचे आरोप केले जातात आणि नकळत अनेक गुन्हे घडतात. म्हणूनच माणसाने दुष्कर्म करून सूर्यदेवाला अजिबात नाराज करू नये. सर्वप्रथम सूर्याला अर्घ्य अर्पण करण्याचा अर्थ काय आहे ते आपण पाहूया.
सूर्याला अर्घ्य अर्पण करणे म्हणजे सूर्यदेवाला भक्तिभावाने जल अर्पण करणे. पण लक्षात ठेवा की जर तुम्ही हाताची ओंजळ बनवून सूर्यदेवाला अर्घ्य देत असाल तर हाताची तर्जनी आणि अंगठे एकमेकांना जोडून ठेवू नका, म्हणजेच एकमेकांना स्पर्श होऊ देऊ नका. दोन्ही हाताचे अंगठे लांब ठेवा. तर्जनी आणि अंगठा एकत्र ठेवला तर ती राक्षसी मुद्रा बनते आणि या आसनात सूर्याला अर्घ्य अर्पण करणे अशुभ मानले जाते. भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करत असले तरी ते पात्र नेहमी सूर्यदेवाच्या वेळी अर्पण करावे. उगवत्या सूर्याची उपासना करणे नेहमीच शुभ असते. काही कारणास्तव सकाळी सूर्याला अर्घ्य देणे जमले नाही तर 2 तासांनी जल अर्पण करावे. तांबे ही सूर्यदेवाची आवडती वस्तू मानली जाते, त्यामुळे सूर्याला जल अर्पण करण्यासाठी फक्त तांब्याचे भांडे वापरावे. इतर धातूच्या पात्रात सूर्याला अर्घ्य अर्पण करून काही फायदा होत नाही. जगाला प्रकाशित करणे आणि त्याचे संचालन करणे, शरीराला त्याच्या तेजाने प्रकाश देणे आणि पोटातील अन्न जठराच्या आगीच्या रूपात पचवणे हे काम भगवंताने सूर्यावर सोपवले आहे. या कारणास्तव तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी पिल्याने माणूस पोटाशी संबंधित आजारांपासून मुक्त होतो. ते तांब्याचे पात्र गंगाजलाने किंवा पवित्र नद्यांचे पाणी भरावे. हे शक्य नसेल तर शुद्ध पाणी वापरावे. अर्घ्य कधीही नुसत्या पाण्याने अर्पण करू नये. मुख्यतः कोणतेही लाल फूल, लाल चंदन आणि अक्षता पाण्यासोबत पात्रात ठेवाव्यात. सूर्याला अर्घ्य अर्पण करण्याची योग्य वेळ म्हणजे सूर्य जेव्हा लाल असतो, म्हणजे सकाळी जेव्हा सूर्य लाल दिसतो तेव्हा त्यावेळी अर्घ्य दिल्याने उत्तम फळ मिळते. जर एखाद्या व्यक्तीने सूर्याची पूजा करण्याचा संकल्प केला असेल तर हा संकल्प कधीही मोडू नये. आपण जेवढ्या दिवसांचा संकल्प केला आहे तेवढे दिवस सूर्याला अर्घ्य द्यावे. संकल्प पूर्ण करता येत नसेल तर असा संकल्प मुळीच करू नये. यामुळे सूर्यदेव संतापतात. श्रीकृष्ण म्हणतात, हे वत्सा, सूर्यदेवाचा महिमा अपरंपार आहे आणि आपण दररोज त्याचे आभार मानले पाहिजेत. परंतु मुख्यतः रविवार हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो. त्यामुळे कुंडलीतून सूर्यदोष काढून टाकण्यासाठी रविवारी विशेषतः सूर्यदेवाचे व्रत करावे आणि सूर्याशी संबंधित वस्तूंचे दान करावे. सूर्यदेवाशी संबंधित वस्तू म्हणजे तांबे, गहू, गूळ, चंदन आणि पिवळ्या रंगाचे कपडे इत्यादी. रविवारी या वस्तूंचे दान केल्याने व्यक्तीची सर्व दुःखे व संकटे दूर होतात. जी व्यक्ती आजारी आहे किंवा घरी असेल किंवा इतर कोणतीही समस्या असेल त्यामुळे तो सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकत नाही. यासाठी शास्त्रात मानसपूजेची तरतूद आहे. म्हणजेच सूर्यदेवाला आपण मनातच अर्घ्य देऊ शकता.
आणि जर काही कारणास्तव सूर्यदेव दिसत नसेल तर त्यांचे स्मरण करून तुम्ही पूर्वीकडे तोंड करून त्यांना अर्घ्य देऊ शकता. पण सूर्याला प्रार्थना करण्याचा तुमचा संकल्प कधीही सोडू नका. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याची योग्य पद्धत, सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याचा मंत्र सांगितला आहे. हा जो मंत्र दिलेला आहे तो सूर्याला नित्यनियमाने पाणी अर्घ्य करताना म्हणा, याचे निश्चित तुम्हाला फळ मिळेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.